आखाडा हरियाणा. अशी कुस्ती 1 लाख रुपये इनामाची. या मैदानातील नंबर 1च्या कुस्तीला 12 कुस्तीची मैदान आहे म्हणून तिथं हनुमंत हजर आहे. एक वेळ सर्वांना मोठ्यानं बजरंग बलीचा जय जयकार आपण करूया. बोल बजरंग बली की, बोल भैरवनाथाचा बली की, भारत माता की, शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, भैरवनाथ महाराजांचा. यासाठी केला होता अवघा अंगीकार, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. लाल अंगेचा पैलवान बालार पिक्षे, सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका आणि खडकी नावाचं छोटस गाव आहे. स्वर्गीय गणपतराव आंदळकरांचा खऱ्या अर्थानं तो पडशिष्य आता पुण्यात सराव करतो. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून गावडे टेमकर जुगलबंदीचे सर्वे सर्वा या गावचे उपसरपंच निलेश टेमकर यांच्याकडून माझ्यासाठी 500, पिंटू शेठ अनंतराव बाया यांच्याकडून माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माझे मावानं पेलणारा माझा महाराष्ट्र. 11 जानेवारी 1977 ला महाबली सतपाल सारखं हरी रे हरी तुझे कब्जा घेतलेला आहे तिथं. गौरी पैलवान आखाड्यावरती या. शिमानी पैलवान हरियाणा मैदान में आइए. चला पैलवान आखाड्यावरती. आणि राम कांबळे आक्रमक होतो तिथं.
बक्षीस प्राप्त झालं. धन्यवाद.
1 जानेवारी पासून तर जूनच्या एंडिंग पर्यंत सीझन असतो महाराष्ट्रामध्ये. एका वडिलांना बोटाला धरून तिला आखाडे फिरवायला सुरुवात केली त्या सोनाली मंडलिकला. तो प्रवास सुरू झाला आणि दुहेरी पटाला थांबण्याची सोनाली मंडलिक विजय झालेले आहे. अभिनंदन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.